लेकरू मोठं झालं, साहेब झालं की आईवडिलांना खूप आनंद होतो. आणि तोच साहेब ज्यावेळेला आईवडिलांचे अश्रू पुसतो त्यावेळेला साक्षात भगवंताला त्याहीपेक्षा खूप आनंद होतो. म्हणूनच आपण म्हणतो, पोटी कन्या पुत्र होती जे सात्विक, तयाचा हरिक वाटे देवा. जगामध्ये अशा बऱ्याच गोष्टी आहेत. आपण कुणाचे पैसे उसने घेतो, परत देतो. कुठलेही उपकार असतात आपल्यावरती, कुणाचेही कितीही, ते आपण फेडायचा प्रयत्न करतो. त्याचे ऋण आपण कधी आपल्या डोक्यावर ठेवत नाही. आणि असं म्हटलं जातं की माणसानं त्याचे ऋण उपकार हे जन्मजातच फेडले पाहिजेत. ते डोक्यावरती घेऊन त्याचं ओझं कधी जायचं नसतं. मग असे कुठले उपकार आहेत, असं कुठलं ओझं आहे की जे आपण कधीही उतरू शकत नाही किंवा फेडूसुद्धा शकत नाही? ते म्हणजे आपले आईवडिलांचं ऋण. जगामध्ये एकमेव सत्य एवढीच गोष्ट आहे. हे सत्य आहे की आईवडिलांचे उपकार काहीही केलं तरी आपण आयुष्यभर विसरू शकत नाही किंवा फेडू शकत नाही. म्हणून मित्रांनो, काही जरी झालं तरी आईवडिलांना मात्र ज्यावेळेला वार्धक्यामध्ये आपल्याला आपल्या आईवडिलांना आपली गरज असते त्यावेळेला त्यांच्याकडं पाठ फिरवू नका. कुठले आईवडील सांगतात हो मुलांना, तू व्यसन कर, तरी पण व्यसनाधीनता मुलांची वाढत चाललेली आहे. आणि मुलं ज्यावेळेला व्यसन करतात त्यावेळेला त्यांच्यापेक्षा त्यांच्या आईवडिलांचा जास्त उद्धार होत असतो. आईवडिलांनी लक्ष दिलं नसेल, संस्कारच चांगले नसतील. आता कुठले आईवडील असे वाईट संस्कार करतात सांगा ना. जगामध्ये असे आईवडील तुम्हाला सापडतील का? अगदी भिकाऱ्यासारखं भीक मागून जरी एखादं अन्न खात असतील, अशी काही आपण रस्त्याला वगैरे कुटुंब बघतो, ती सुद्धा बघा पायात चप्पल नसते त्या मुलांच्या, अंगात कपडे नसतात, तरीसुद्धा आई त्या मुलांना जवळ घेऊन कुरवाळत असते, त्याच्याकडं लक्ष देत असते. म्हणजे कुठेही गेलं तरी गरिबी असू द्या, श्रीमंती असू द्या, प्रेमामध्ये, आईवडिलांच्या प्रेमामध्ये मात्र काटछाट केलेली नसते. कदाचित पती पत्नीचं प्रेम थोडंसं पैशावर अवलंबून राहू शकतं, पण आईवडिलांना मात्र आपल्याकडून काहीच अपेक्षा नसतात. एकमेव फक्त चांगलं राहायचं. आणि हा जन्म पुन्हा नाही, हा जन्म एकदाच आहे. एकदा आपण गेलो की संपलं. मग या जन्मामध्ये काय करायचं, काय सार्थक आहे आपल्या जन्माचं? आपल्याला जे काही करायचं आहे ते करा. सुखसोयी, भौतिक सुख कुठलीही सुखं जी असतील ती अनुभवा, आपल्या मुलांना मोठं करा आणि त्याचबरोबर एक आपली जी पाठीमागं राहणारी पिढी आहे, आई वडील आहेत आपले, त्यांना वार्धक्यामध्ये मात्र विसरू नका. कारण कितीही काही झालं तरी त्यावेळेला खरं आईवडिलांना आपली गरज असते. इतर वेळेला त्यांचं ते करून खात असतात, त्यांना जास्त मदतीची अपेक्षा नसते. पण अशा काही गोष्टी असतात की त्यांनी दडपून ठेवलेल्या, की आता म्हातारपणाला मुलाजवळ राहिल्यावरती जरा बरं वाटेल, त्याच्याशी जरा सलोख्यानं राहता येईल, मन मोकळं करता येईल, अशी एक आशा धरून ते बसलेले असतात. म्हणजे कुठलेही आईवडील त्यांच्या मनात काय आहे हे कधी सांगत नाहीत. कारण जे आईवडिलांची व्याख्याच अशी वेगळी आहे की बापसुद्धा खूप कष्ट करतो, खूप सहन करत असतो. मुलानं 10 रुपये मागू द्या बापाकडं, जरी समजा त्याच्याकडं नसले तरी तो खटाटोप करून देतो. त्यावेळेला मी काहीतरी माझ्या मुलाला दिलं आणि ती 10 रुपयेमध्ये सुद्धा तो मुलगा एकदम दुनिया सगळी भेटलेल्याचा आनंद घेत असतो. आई कितीही आजारी असू द्या, आईला तुम्ही म्हटला की मला एक भाकरी करून दे, पण तुझी तब्येत बरी नाही, जाऊ दे, तर आई म्हणते कुणी सांगितलं तुला मी आजारी आहे, मी आजारी नाही. आजारी असली तरी ती खोटं बोलते, कशी तरी उठते आणि एक भाकरी प्रेमानं मायेनं थापून आपल्याला भरवत असते. तिचं नाव आहे आई. म्हणून मी म्हणते आई वडील हे ईश्वरासमान आहेत. काशी करून देव करून काही उपयोग होणार नाही. आपल्या घरामध्ये जर आपण आईवडिलांना संतुष्ट ठेवलं तर कुठल्या पितरांचा आपल्याला त्रास होणार नाही. कारण पितृ मातृ पितृ देवो भव. अहो ही असली जी पितरं आहेत, ह्या मला पितराचा त्रास आहे, त्या मला पितराचा त्रास आहे, या पितराला फाईट करण्याची ताकद आपल्या आईवडिलांच्यात आहे. म्हणून आईवडिलांना कधी विसरू नका. ज्यावेळेला तुम्ही आईवडिलांना दुखावता, आईवडील कधी वाईट आशीर्वाद देत नाही कुठल्याही, आणि आईवडिलांच्या शिव्याही कधी आपल्याला लागत नाहीत, पण ते मनातल्या मनात थोडेसे झुरत असतात आणि त्या झुरण्याचे इफेक्ट्स आपल्यावरती नकळत पडत असतात. आईची नाळ घट्ट असते आपल्याशी, फक्त ती तोडायची म्हणून तोडलेली असते. बापाचंही तसंच आहे. म्हणून आपण जे काय करतो ते आपल्या आईवडिलांना कळतच नाही आणि काय आता त्यांचा काय उपयोग आहे असं म्हणून काही होत नाही. तरी आईवडिलांची आपली सेवा करा. व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा, लाईक करा, शेअर करा आणि आईवडिलांची सेवा करा. Have a good day. Thank you.